जालना महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 6 अ मध्ये शिवसेनेच्या महिला उमेदवारांचा प्रचार वेग घेत आहे. शिवसेनेतर्फे वैशाली गणेश सरोदे आणि प्रियंका विकास क्षीरसागर या उमेदवार निवडणूक रिंगणात उतरल्या आहेत. दोन्ही उमेदवारांनी घराघरात जाऊन नागरिकांशी थेट संवाद साधण्यावर भर दिला आहे. परिसरातील मूलभूत सुविधा, स्वच्छता, पाणी पुरवठा आणि महिला सुरक्षेचे प्रश्न हे त्यांच्या प्रचाराचे प्रमुख मुद्दे आहेत. महिलांच्या प्रश्नांना प्राधान्य देत विकासाभिमुख कारभार करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. नागरिकांकडून प्रचाराला सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र आहे. न्यूज महिला संवाद, जालना, प्रतिनिधी ज्योती आडेकर.
महिला संवादमध्ये आपले स्वागत आहे. आज प्रभाग क्रमांक 6 ब मध्ये आपण आहोत. आपण जाणून घेणार आहोत निवडणुकीच्या उमेदवारांची त्यांची मुलाखती, त्यांची निवडणुकी संदर्भातली जी काही भूमिका असेल त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. मॅडम, मला सांगा, या निवडणुकी संदर्भात तुमची नेमकी भूमिका काय?
मी वैशाली गणेश सरोदे. मी प्रभाग क्रमांक 6 मधून निवडणुकीला उभी आहे. गणेश सरोदे, प्रभाग क्रमांक 6 ब मधून निवडणुकीला उभी आहे. याच्या पहिले आमच्या सासूबाईंनी 10 वर्ष निवडणूक लढलेली आहे. आता मी निवडणुकीला उभी आहे आणि मला हे सगळ्यांनी निवडून द्या, ते नागरिकांचे मी पूर्ण करू. रस्ते, नाल्या, रोड, लाईट सगळ्यावर लक्ष देईन, जातीने लक्ष देईन. आन बान शान धनुष्यबाण.
मला सांगा, तुम्ही पण या निवडणुकीमध्ये उमेदवार आहात. तुमचं नाव सांगा.
नमस्कार, प्रियंका विकास क्षीरसागर, प्रभाग क्रमांक 6 अ ची उमेदवार आहे मी. आणि ज्या ज्या काय नागरिकांनी समस्या आहेत त्या सोडवायचा आम्ही पूर्ण प्रयत्न करू. आणि हेच समस्या, रोड, नाल्या, कचरा, जे काय असं ना अपेक्षा म्हणजे नागरिकांच्या, त्या समस्या सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करू आम्ही.
महिलाबाबत तुम्ही काय करणार?
महिलाबाबत
महिला सुरक्षा संदर्भात तुमचं काय पाऊल राहील?
हेच जागोजागी कॅमेरे लावू, ते करू, त्यांना स्वतः कसं.